लेखा आणि कोशागारे विभागाचा जो भरती परीक्षा आहे कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची, ही आजपासून सुरू झालेली आहे. पाहू शकता नागपूर विभागासाठीचा आजचा पेपर आहे. पहिल्या 3 सत्रांमध्ये हे पेपर आयोजित करण्यात आले होते. तर पहिल्या सत्रामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आले होते इंग्रजी व्याकरणमध्ये, ह्या प्रश्नांची माहिती उपलब्ध झालेली आहे. तर पाहू शकता बाकी विभागांसाठी सुद्धा जे पेपरची जी तारीख आहे ही अगोदरच जाहीर करण्यात आली आहे. 17, 19, 21 आणि 22 अशा विविध विभागांतर्गत ही भरती परीक्षा TCS मार्फत घेण्यात येत आहे. आता लेखा आणि कोशागार नागपूर विभागासाठीची आजचा जो पेपर झाला पहिल्या सत्रामध्ये, यामधले फक्त जे इंग्रजी व्याकरण आहे, इंग्लिश व्याकरण, यामधलेच महत्त्वाचे प्रश्न उपलब्ध झालेले आहेत. पाहू शकता. यानंतर मराठी असेल, त्याचबरोबर जनरल नॉलेज, अंकगणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये कशा पद्धतीचा पॅटर्न होता, कसे प्रश्न आलेले हे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते सांगू शकता. तुम्ही दिलेले जे पेपर आहेत आजचे तिन्ही शिफ्टमध्ये, त्याचा उपयोग दुसऱ्या जे शिफ्ट म्हणजे दुसऱ्या विभागाचे जे पेपर देणारे आहेत लेखा आणि कोशागारसाठीचे, त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर यामध्ये पाहूयात की कशा पद्धतीने इंग्रजी व्याकरण, इंग्रजी सेक्शनमधले प्रश्न आले होते. तर 5 प्रश्न जे आहेत यामध्ये पॅसेजवर आले होते, 5 प्रश्न क्लॉज टेस्टवर होते, 3 प्रश्न आर्टिकलवर आले होते, उपपदे असताची दी, द आहे, ॲन आहे, यावरचे प्रश्न ए अँड the. त्याच्यानंतर 3 प्रश्न जे आहेत adverb, fill in the blank या पद्धतीचे होते. एक प्रश्न होता स्पेलिंग करेक्शनसाठीचा, 2 प्रश्न जे आहे सेंटेन्समधील करेक्ट स्पेलिंग ओळखायची असलेले वाक्य शोधणं, म्हणजे या सेंटेन्समध्ये एक करेक्ट स्पेलिंग असलेलं वाक्य तुम्हाला शोधायचं होतं. तर यानंतर पाहू शकता 2 क्वेश्चन होते, 3 क्वेश्चन, 2 ते 3 क्वेश्चन प्रोवर्ब वरचे प्रश्न होते आणि 2 ते 3 क्वेश्चन इडियम अँड फ्रेसेस म्हणजेच म्हणी आणि वाक्प्रचारांचा अर्थ यावरचे प्रश्न. इंग्रजी व्याकरणमध्ये असा सिलेबस होता. यामध्ये इंग्रजी व्याकरणमध्ये काय काय आलं नव्हतं तर हे पाहू शकता. समानार्थी शब्द एकही विचारण्यात आला नव्हता, विरुद्धार्थी शब्दसुद्धा एकही नव्हता, एररवरचा प्रश्न नव्हता आणि काळावरचा टेन्सवरचा सुद्धा प्रश्न आला नव्हता. या पद्धतीने पाहू शकता हे प्रश्न विचारण्यात आले नव्हते. समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द जास्तीत जास्त विचारले जातात, पण समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आले नव्हते. पण बाकीचा जो पॅटर्न कसा होता इंग्रजी व्याकरणचा आपल्याला समजला आहे. याच पद्धतीने मराठी व्याकरण असेल, त्याचबरोबर पाहू शकता जनरल नॉलेज आहे, सामान्य ज्ञान आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण दुसरा जो सेक्शन आहे यामध्ये जनरल नॉलेज नंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावरचे कसे प्रश्न आले होते याची जर माहिती तुमच्याकडे उपलब्ध असेल, तुम्ही पेपर दिलेला आहे आजचा नागपूर विभागासाठीचा, तिन्ही सत्रांमध्ये कोणत्याही सत्रामध्ये असले तर त्याची कमेंट करा. त्याच्याबद्दलचे प्रश्न दुसऱ्या विभागातील जे पेपर देणारे आहेत यानंतरचे छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक विभाग असेल, अमरावती विभाग असेल किंवा पुणे विभाग, कोकण विभाग यांच्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. कारण परीक्षा एकच जी आहे TCS मार्फतच घेण्यात येणार आहे. आणि या संदर्भातल्या ज्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत अशाच पद्धतीच्या पेपर संदर्भातल्या ह्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.